आजचा विषय A D S L राउटरचे कनेक्शन आणि त्याची जोडणी कशी करावी ते पाहूया.
हे आहे A D S L router. हे आहेत याचे connections. On off switch, power adapter, reset switch, R J forty five LAN cable connection, U S B connection, R J eleven telephone line connection. सर्वप्रथम power L E D, A D S L L E D, data L E D, LAN L E D, U S B L E D. ही आहेत राउटर जोडण्यासाठी लागणारी साहित्य. Power adapter, R J forty five LAN cable, R J eleven telephone cable, A D S L splitter. आता आपण A D S L स्प्लिटरचे connection करूया. लाईन कनेक्शनमध्ये पोलवरून येणारी टेलिफोन लाईन जोडावी. फोन कनेक्शनमध्ये फोनची लाईन जोडावी. मॉडेम कनेक्शनमध्ये A D S L राउटरला लागणारी केबल जोडावी. आता आपण राउटरचे कनेक्शन करूया. पहिले पॉवर ॲडॅप्टरचे कनेक्शन करावे.
सर्वप्रथम पॉवर ॲडॉप्टरचे कनेक्शन, त्यानंतर कम्प्युटरला जाणारे लॅन केबलचे कनेक्शन,
त्यानंतर R J forty five LAN केबलचे connection करावे.
टेलिफोन लाईन राउटरला लागणारी,
टेलिफोन लाईन जोडावी.
त्यानंतर राउटरचे स्विच ऑन करावे.
राउटरचे स्विच ऑन करावे.
त्यानंतर राउटरमधून गेलेली लॅन केबल लॅपटॉपला जोडावी.
शेवटी राउटरमधून आलेली लॅन केबल लॅपटॉप किंवा डेस्कटॉपला जोडावी.